लोकांचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी आपण दररोज वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न करत असता. शासन स्तरावरती आखलेल्या योजना ह्या सगळ्या गोष्टींचं इम्प्लिमेंटेशन आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं होतं आणि ग्राउंड लेवलला काम करणारे आपण सगळेजण खरं तर या आरोग्याचं आरोग्य दूत म्हणून काम करणारे सगळेजण आहात. तुम्हा सगळ्यांचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण हा कार्यक्रम काही वेळामध्ये सुरू करतोय. मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होईल. सन्माननीय दादांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या बारामती पंचायत समितीत आदरणीय दादांचं आगमन होत आहे, त्याबद्दल त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. तसेच सन्माननीय संतोषजी पाटील साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पुणे यांचा सन्मान गट विकास अधिकारी सन्माननीय डॉक्टर अनिलजी बागल साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. मी विनंती करतो आपण त्यांना सन्मानित करावं. सन्माननीय संतोषजी पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचंही या ठिकाणी एक अतिशय कार्यक्षम अधिकारी, कार्यतत्पर व्यक्तिमत्व. यानंतर I I care foundation व Capgemini प्रतिनिधी यांचा सन्मान सन्माननीय दादांच्या शुभ हस्ते होईल. मी विनंती करतो सन्माननीय संतोषजी भोसले सर यांना आपण सन्मानित करावं. आदरणीय दादांना विनंती, आपण सन्माननीय डॉक्टर संतोषजी भोसले साहेब यांना सन्मानित करावं. संचालक I I care foundation Mumbai. तसेच सन्माननीय श्री शैलेशजी कासार यांनाही आदरणीय दादांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात यावं अशी विनंती. Senior vice president H D F C दक्षिण Maharashtra सन्माननीय शैलेशजी कासार साहेब.
यानंतर माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, Maharashtra राज्य यांचा सन्मान I I care फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. मी विनंती करतो सन्माननीय डॉक्टर संतोषजी भोसले सर यांना. भोसले साहेबांच्या शुभ हस्ते आदरणीय दादांचा सन्मान जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी करूया. सन्माननीय सचिनजी पाटील साहेब, सन्माननीय सचिनजी यांची उपस्थितीमध्ये आपण आदरणीय दादांचा यथोचित सन्मान या ठिकाणी आपण संपन्न करतोय. माननीय श्री संतोषजी भोसले साहेब यांना मी विनंती करतो की आपण आपल्या उपक्रमाविषयी या ठिकाणी मार्गदर्शन करावं असं आपल्याला विनंती.
आदरणीय दादा, आदरणीय सी ओ सर आणि सगळे गेस्ट जे आलेले आहेत, मी सगळ्यांना सर्वात अगोदर धन्यवाद करेन की आम्हाला एक अपॉर्च्युनिटी दिली. अ, दादांनी मागच्या अ, दोन वर्षापासून या कार्यक्रमाला मदत केलेली आहे, त्याच्यामुळे आप आपण आज इकडे आहोत. कार्यक्रमाबद्दल थोडीशी माहिती देताना मी सांगतो की इकडे बऱ्याच आशा वर्कर्सची आम्ही आतापर्यंत ट्रेनिंग घेतलेली आहे. अ, आपलं काम करत असताना आपल्या ज्या काही अडचणी असतात की बऱ्याच वेळा आपल्याला रजिस्टरवरती लिहावं लागतं, आपल्याला डेटा गव्हर्नमेंट पर्यंत देत असताना त्या परत कम्प्युटरवरती टाकावं लागतात. तो त्रास जो तुमचा आहे तो कमी करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे की आम्ही हे टॅब्स तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्याबरोबर मोठ्या प्रमाणात आम्ही तुम्हाला ट्रेनिंग्स देतोय, त्याच्यामध्ये तुमचं जे काम आहे ते काम जास्तीत जास्त सोपं कसं होईल याचा आमचा प्रयत्न आहे. अ, आम्ही अ, पहिल्या टप्प्यात, जसं सी ओ सरांनी सांगितलं की आम्ही पहिल्या टप्प्यात बारामतीमधल्या सगळ्या आशा वर्कर्सना कव्हर करतो. याच्यामध्ये अ, आमचा प्रयत्न आहे की तुमच्या अजून काही समस्या आहेत त्याचा जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू की अ, कसं काय सोल्युशन काढता येईल. अ, आज मी परत एकदा सगळ्या आशा वर्कर्सना, मध्ये काही टीम जी आहे, फाउंडेशनची टीम आहे, एच डी एफ सी बँकेची टीम आहे, Capgemini आहे, त्या सगळ्यांनी या सॉफ्टवेअरला जो सपोर्ट केलेला आहे त्याचा मी अ, खूप खूप धन्यवाद ते. Thank you.
ज्यांच्या हातामध्ये आरोग्याची काळजी दिलेली आहे पण ग्राम पातळीवर प्रामुख्याने या आशा सेविका तीन प्रकारची कामं करतात. त्याच्यामध्ये माता व बाल आरोग्य, जसं आपण यापूर्वीच्या क्लिपमध्ये पाहिलेलं आहे, तर माता व आणि बाल आरोग्य यांचं महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण काम आशा सेविकांच्या हातामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर लसीकरणाचा संपूर्ण कार्यक्रम जवळपास त्या हाताळतात ए एन एमच्या साथीने, आणि कुठलाही आजाराचं सर्वेक्षण करायचं असेल तर ती जबाबदारी ही आशा सेविकांकडे दिलेली असते. आता एवढ्या सगळ्या महत्त्वपूर्ण कामांची जबाबदारी दिलेली असताना त्यांच्याबद्दल शासनाने काळजी करणं खरं तर क्रमप्राप्त आहे, आणि ही कामं वारंवार करत असताना आजच्या युगाला सोबत ए आयचा वापर करून किंवा टेक्नॉलॉजीचा वापर करणं हे तेवढंच क्रमप्राप्त आहे. म्हणून मी डॉक्टर भोसले साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आशा सेविकांसाठी कॅपजेमिनीच्या माध्यमातून टॅब अवेलेबल करून दिलेले आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या करता आवर्जून उपस्थित असणारे, ज्यांच्याकडे आता जिल्हाधिकारी संतोष पाटीलजी, डॉक्टर संतोष भोसलेजी, सुहास मापारीजी, शैलेश कासारजी, डॉक्टर सचिन देसाई, अलित पागल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे उपस्थित असणारे सर्व माध्यमातून माझ्या उपस्थित असणाऱ्या सगळ्या आशा स्वयंसेविका, I I care आणि Capgemini राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो मोफत टॅब वितरण कार्यक्रम, मला आजपर्यंत डॉक्टर संतोष भोसले यांचं नेहमीच सहकार्य लाभलेलं आहे. अनेक बाबतीमध्ये सी एस आरच्या माध्यमातून, इतर माध्यमातून समाजातला जा महत्त्वाचा घटक आहे त्यांना मूलभूत गोष्टी द्यायच्या आणि त्याच्यातून कामं कशी उरकतील, कामाला वेग कसा येईल आणि काम करणाऱ्यालाही त्रास कसा कमी होईल, अशा एक दुहेरी हेतू त्यांचा नेहमीच राहिलेला आहे. आणि त्याच्यातून त्यांनी आशा एक्सलन्स सेंटर, आरोग्य भवन, मुंबई येथे एक विकसित आशा सॉफ्टवेअर अंतर्गत एक मात्र प्रकल्प ना मात्र प्रकल्प हा देखील आशा कार्यक्रमावरच्या कार्यक्षमतेत सुधारणा करण्याच्या करता एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा उपक्रम हा त्यांनी घेतलेला आहे. I I care foundation आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान, ज्याला आपण NHM म्हणतो, आणि Capgemini यांच्या सहकार्याने हा उपक्रम हा राबवला जातोय. सध्या मॅन्युअल अपग्रेडेशन यावर अवलंबून असलेल्या आशा स्वयंसेवकांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचं डिजिटल स्वरूपात रूपांतर करण्यासाठी हा प्रकल्प खास करून तयार करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आता आमच्या आशा स्वयंसेविका त्यांना काही महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडायला शंभर टक्के मदत होणार आहे. मग त्यात शासकीय आरोग्य योजनांबाबत जनजागृती करणं हे तुमचं महत्त्वाचं काम असतं. त्याला हे सॉफ्टवेअर आणि टॅब तुम्हाला मदत करणार आहे. लाभार्थ्यांना या योजनांच्या मध्ये सामावून आणि घेणं आणि त्याचा पाठपुरावा करणं याबद्दल देखील तुम्हाला सगळ्यांना ह्याच्यातनं मदत होणार आहे. आणि शासकीय कार्यक्रमाची अंमलबजावणी करून त्याच्या नोंदी फार महत्त्वाच्या असतात, त्या नोंदी देखील त्याच्यात राहणार आहेत. आणि त्याच्यामुळं एकंदरीतच जो उद्देश केंद्र सरकारने, राज्य सरकारने, आमच्या सगळ्या टीमने डोळ्यासमोर ठेवलेला आहे, या ह्याला मात्र नाव देत असताना मात्र प्रकल्पाच्या माध्यमातून या समस्या आपल्याला सोडून आशा स्वयंसेविकेच्या कामात कामकाजाचं डिजिटल स्वरूपात रूपांतर करण्यासाठी आणि त्यांची प्रक्रिया ही अतिशय सुलभ प्रकारे करण्याच्या करता तर या तंत्रज्ञानाचा वापर हा केला जातोय. आणि A N C, P N C, बालसंगोपन आणि आशा डायरीसाठी मॉडेल तयार त्या ठिकाणी केलं गेलं आहे आणि गावच्या आरोग्य प्रोफाईलचं मॅन्युअल दस्तऐवजीकरण डिजिटल स्वरूपात रूपांतरित केलं जात आहे. आणि अशा अशा उत्कृष्ट एक्सलन्स सेंटरच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हे देखील ते राबवतात. या कार्यक्रमाच्या अंतर्गत आत्तापर्यंत साडेबारा कोटीपेक्षा जास्त निधी हा या सॉफ्टवेअर विकासाच्या करता गुंतवण्यात आलेला आहे, काही कमी रक्कम नाही आहे. आणि आज एक कोटी रुपये किमतीची उपकरणं जसं टॅबलेट्स असतील अशा स्वयंसेवकांना वितरित केलं जात आहे. ही साधनं लाभार्थ्यांचा डेटा नोंदणी, काळजी वितरणाचा मागोवा घेण्यासाठी आणि मात्रा ॲप वापरून कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी फार उपयुक्त ठरणार आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की नेहमी सरकार किंवा काही एन जी ओज, काही महत्त्वाच्या संस्था पुढे येतात आणि ह्या चांगल्या चांगल्या गोष्टी, चांगले चांगले सॉफ्टवेअर हे डेव्हलप करतात आणि त्याच्यातून तुम्हाला कशी, तुम्हाला किंवा कुठल्याही घटकाला कशी मदत करता येईल, हा उपक्रम आरोग्य सेवेतील एक मोठा बदल घडवून आणू शकतो आणि संपूर्ण राज्याच्यासाठी समुदाय आरोग्य व्यवस्थेमध्ये परिवर्तनासाठी एक नवा मापदंड ह्याच्यातून निर्माण करू शक आपण शकतो. त्यामुळं या कामाच्या करता मी तर त्या आज फार गडबडीत आहे. काल आमचा मंत्रिमंडळाचा राहिलेला विस्तार होणार होता, परंतु काल काही कारणाने न होता तो आज दुपारी चार वाजता नागपूरला आहे. आणि म्हणून मी डॉक्टरांना सांगितलं, संतोष भोसलेंना, किंवा सकाळी नऊ वाजता तुम्ही जर कार्यक्रम घेतला तर मी नऊ ते दहा कार्यक्रम करून मला नागपूरला जाता येईल. आणि तुम्हाला माझ्या कदाचित आज रविवारचा दिवस आहे, तुम्हालाही वाटलं असेल रविवारी कशाला एक तर सुट्टी असती एक दिवस आणि त्याच्यातही बोलवतात, परंतु हे तुमच्या फायद्याचं आहे म्हणून आज बोलवलेलं आहे. आणि तुमचा कार्यक्रम तसा नऊ वाजता आहे, त्याच्या आधी आठ वाजता मी एक कार्यक्रम केला आणि त्याच्या आधी साडेपाच वाजता एक कार्यक्रम केला पहाटे. त्याच्यावर तुम्ही तसं माझ्या हिशोबात दुपारचा कार्यक्रम आहे हा, त्यामुळं तुम्ही एवढं काही मनाला लावून घेऊ नका, याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु नेहमीच अर्थमंत्री म्हणून काम करत असताना एकनाथराव शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, देवेंद्रजी ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, आम्ही समाजातल्या या सगळ्या घटकाला कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी अनेकांना एक समाधानी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातला खूप काही तुमचा समाधान झाला, माझा दावा अजिबात नाही, पण तरी त्यातल्या त्यात काही ना काही जे काही आपलं राज्य सरकारचं बजेट आहे, एकंदरीत राज्य सरकारवर जी जबाबदारी आहे ते जबाबदारी पार पाडत इतर पण तुमच्यासारखी जबाबदारी पार पाडणाऱ्यांना पण फार तुटपुंज्या कुठल्या गोष्टी न देता एक थोडं का होईना त्यांच्या चेहऱ्यावर हसू राहावं अशा पद्धतीनं हे खूप काही दिलंय अशाचा भाग नाही, परंतु पुढेही आपण देत राहू, कारण पुढं आता पाच वर्षाच्या करता आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला लाडक्या भावांना बसवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही आता लाडका शब्द देखील Maharashtra मध्ये मला परवा प्रधान पण म्हणत होते की एवढा एकतर्फी विजय कसा झाला, म्हणलं ते सगळ्या लाडक्या बहिणीची किमया आहे. लाडक्या बहिणी काही नवऱ्याचंही ऐकलं नाही, पुढचंच आहे. ते नवरा सांगत होता इथं असं कर, पण लाडक्या बहिणीने जाऊन बटणं आमचीच दाबली, त्याच्यावर आम्ही आठव्यांदा देवदूत आलो. गमतीचा भाग जाऊ द्या, पण एकंदरीतच हा जो काही मोफत टॅबचा वितरणाचा कार्यक्रम आणि महिला बचत गटांना बँक कर्ज मंजुरीच्या धनादेशाचं वाटप इथं होत आहे, ते तुमचा देखील बारामती तालुक्याचा लोकप्रतिनिधी या त्यांनी मनापासून स्वागत करतो. माझ्या उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर जसा बारामतीतला आजचा हा पहिलाच असा कार्यक्रम आहे आणि या उपक्रमासाठी ज्यांनी आमच्या डॉक्टर संतोष भोसले असतील, इतर सहकारी असतील, यांनी मदत केली, ते राष्ट्रीय आरोग्य अभियानात सहभागी अधिकारी, आमचे काम कर्मचारी, IICARE आणि Capgemini कंपनीचे अधिकारी कर्मचारी प्रतिनिधी, त्यांचंही मी मनापासून स्वागत पण करतो, आभार पण मानतो, त्यांना धन्यवाद पण त्या ठिकाणी देतो, कारण या उपक्रमाच्या करता एक कोटीचा निधी त्यांनी दिला त्याबद्दल त्यांचं मी विशेष आभार मानतो. आणि उमेद अंतर्गत महिला बचत गटांना बँक कर्ज मंजुरीच्या धनादेशाचं वाटप देखील होत असताना या महिला बचत गटाच्या पण प्रतिनिधींचं मी अभिनंदन करतो. या या जे धनादेश आम्ही तुम्हाला देतो त्याच्यामधनं आपल्या बचत गटाची आर्थिक क्षमता वाढण्याच्या करता तुम्हाला मदत झाल्याशिवाय राहणार नाही. उद्योग, व्यवसाय, व्यापारासाठी देखील अधिक निधी उपलब्ध होईल आणि त्यातून आम्हाला महिलांना आर्थिक आणि सामाजिक विकासाला त्यांची गती द्यायची, आर्थिक तर सक्षम करायचं आहे, परंतु त्याचबरोबर त्यांच्यातून सामाजिक विकास पण कसा साधता येईल, त्यालाही कशी गती देता येईल, आई त्याच्या पाचचा आमचा दृष्टिकोन आहे. त्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळेल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील एक बळ देण्याचा आणि या रकमेचा हातभार हा त्याच्यातून लागणार आहे. आणि आपल्या सर्वांना आपल्या आर्थिक प्रगतीसाठी मी या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या आशा स्वयंसेविका आणि ग्रामीण आरोग्य ह्या सेवेचा तसा बघितलं तर कणा आहे आणि ग्रामीण भागात गावोगावी घरोघरी जाऊन आरोग्य सेवा उपलब्ध करण्याचं काम या आमच्या समोर बसणाऱ्या माझ्या सगळ्या भगिनी करत असतात. हे काम करत असताना ग्रामीण रुग्णांच्या आरोग्य नोंदणी डिजिटल स्वरूपात ठेवणं वगैरे, तात्काळ त्यांना सेवा देणं, अशा या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय. मला याबद्दल खात्री आहे की हे आशा स्वयंसेविकांना मिळणाऱ्या जे आम्ही आता टॅबलेट देणार आहे, टॅब देणार आहे, त्याच्यामध्ये पॉईंट ऑफ केअर उपकरणाच्या नवीन सॉफ्टवेअरच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टी तुमच्या शक्य होणार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आत्ता राज्यात आज मितीस पंच्याहत्तर हजारावर आशा स्वयंसेविका आणि साडेतीन हजाराहून अधिक गटप्रवर्तक आणि ग्रामीण आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून रुग्णसेवेची महत्त्वाची भूमिका तुम्ही बजावताय आणि अशा स्वयंसेविका आर्थिक सामाजिक ताकद देण्याचं काम हे आमचं सरकार सातत्याने त्या ठिकाणी करत आहे. आपल्या बारामतीतच गेल्या फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी आशा स्वयंसेविकांना ई स्कूटरचं वाटप आपण त्या ठिकाणी केलेलं होतं. राज्यातील अशा स्वयंसेविका ऑन ड्युटी असताना अपघात होऊन मृत्यू झाला तर तात्काळ दहा लाखाची मदत, तर कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर पाच लाखाची मदत हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि दरवर्षी अंदाजे दीड एक कोटी पाच लाख रुपयाचा निधी ह्याच्याकरता आम्ही राखून ठेवण्याचं ठरवलेलं आहे. अशा खूप काही गोष्टी जसं जसं आम्ही काम करतोय, काम बघतोय किंवा काही काही एन जी ओ सांगतात, काही आमचे अधिकारी सांगतात, काही आमचे लोकप्रतिनिधी सांगतात किंवा ह्याच्यात हे केलं तर अधिक ते उपयुक्त ठरणार आहे, त्याच्यामध्ये मदतीचं ठरणार आहे, त्याच्या या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं काम चाललंय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला माझ्या बारामतीतल्या नागरिकांचं, मतदारांचं, तरुणांचं, माता भगिनींचं, युवक मित्रांचं, पत्रकारांचं, विशेष करून तुमच्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, आपल्या सगळ्यांचंच मनापासून आभार मानायचे. मी खरा काल आभाराचा सभेच्या निमित्ताने येणार होतो, परंतु पहिला मंत्रिमंडळाचा कार्यक्रम काल होता, आता तो अचानक आज ठरलेला आहे. पण बावीस तारखेला तरी मी येणार आहे आभार मानण्याच्या करता. पण तुम्ही सगळ्यांनीच सगळ्यांचेच मला तुमचे मनापासून आभार मानायचे, कारण ह्या निवडणुकीमध्ये बारामतीतल्या प्रत्येकाने माझ्यासाठी काम केलं. तुम्ही सर्वजण माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहिला, त्याबद्दल मी सर्वांच्या समोर नतमस्तक होतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देखील देतो. आणि आपण सर्वांनी मिळून, मतदारांनी मिळून माझ्यावर जो काही विश्वास टाकलेला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी मी नेहमीच कष्ट घेत आलेलो आहे. नेहमीच सकाळी लवकर उठून कामाला लागलेलो आहे. मी जीवाचं रान करेल. त्याच्यामध्ये माझ्या मनात पण खूप काही कल्पना आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये काही कल्पना आहे. आता मी दिल्लीला गेले होतो त्यावेळेस मी पंतप्रधान, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, उपराष्ट्रपती आणि पवार साहेब या सगळ्यांनाच मी भेटलो आणि त्यांच्याशी पण काही वेगवेगळ्या विषयांवर त्या ठिकाणी चर्चा केली. मलाही मनापासून वाटतं की हे शिवशाहू फुले आंबेडकरांचं Maharashtra राज्य हे देशामध्ये सर्व राज्यांच्यामध्ये विकासामध्ये, कामामध्ये, सर्वसामान्यांना मदत करण्यामध्ये, जातीय सलोखा ठेवण्यामध्ये, समाजातल्या सर्व घटकाला बरोबर घेऊन पुढे जाण्यामध्ये हे पहिल्या क्रमांकाचं राज्य राहिलं पाहिजे. आणि तशा पद्धतीचं नियोजन आता हे सरकार स्थिर आहे. मागं तरी सरकार आज जाईल का उद्या जाईल, आधी आमदार फुटतील ते आमदार फुटतील. आता दोनशे सदोतीस आहेत, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. पाच वर्ष आम्ही आणि तुम्ही आपण शिकवेकल आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता चांगल्यातले चांगले रिझल्ट ओरिएंटल काम हे करून दाखवायचं आहे. माझ्या अधिकाऱ्यांना पण आव्हान आहे. परवा पण सगळ्या सचिवांच्या मुख्यमंत्र्यांनी मिटिंग घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी हीच अपेक्षा केलेली होती. आणि त्याच वेळेस डॉक्टर संतोष भोसले यांच्यासारखे जे सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून काम करतात अशांची मदत, जिथं गरज पडेल तिथं केंद्राची मदत, गरज पडेल तिथं राज्य सरकारची मदत, जिल्हा परिषदेची मदत आणि गरज पडेल तिथं अशा N G Os C S आरमधनं ह्याची मदत, असं करत करत आपण सगळेजण पुढं जाऊया अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून या निमित्तानं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा करतो. जय हिंद, जय Maharashtra.
वडगाव निंबाळकर वैशाली अनिल शिंदे यांना विनंती, आपण टॅबचा स्वीकार करावा. काही आपण समोर येऊन हे या ठिकाणी टॅबचा स्वीकार करतील. मीनाक्षी संदीप कुंभार, बंदरे धुमाळवाडी राजश्री अर्जुन शिंदे, सांगली नीरा वागल, शिरसुफळ बरानपूर वैशाली सुहास जगताप, माळेगाव बुद्रुक शिवनगर येथील सुनीता राजेंद्र रुपनवर आणि बारामती शहरातील शीतल अमित चांदिलकर. यानंतर उमेद बचत गटाच्या स्पष्ट ध्येय आणि अचूक वृत्तीचे नेते आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आपण अफसाना चांद पठाण यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून डोरलेवाडीमधून भरपूर सारं काम केले, त्यांनाही या ठिकाणी आपण सर्टिफिकेट देऊन त्यांचा सन्मान करतोय. मी त्यांना विनंती करतो आपण मंचावरती यावा आणि आपला सन्मान या ठिकाणी घ्यावा. अफसाना चांद पठाण यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून भरपूर त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती भरलेली आहे, त्यासाठी त्यांचा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. महिलांना कुशलतेच्या माध्यमातून आर्थिकतेची जोड देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. पॉइंट ऑफ केअर डिव्हाइस या ठिकाणी वितरण होतोय. आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. आदरणीय दादांच्या शुभ हस्ते आपण या पॉइंट ऑफ केअर डिव्हाइसचं वितरण करतोय. समाज रचनेतला अत्यंत महत्वाचा भाग आणि महिलांच्या कुशलतेला प्राधान्य देणारा, युवकांच्या मनगटाला रोजगाराच्या माध्यमातून बल देणारा नेता आदरणीय दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण हे किट देऊन त्यांचा सन्मान करीत आहोत. दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी डिव्हाइसचं वाटप होत आहे. संतोषजी भोसले साहेब, सन्माननीय शैलेशजी कासार साहेब, तसेच सन्माननीय डॉक्टर सचिनजी देसाई साहेब आणि सन्माननीय संतोषजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या किटचं दादांच्या शुभ हस्ते पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आपण धन्यवाद देऊया, कारण Maharashtra निर्मितीच्या विविध कल्पना आदरणीय दादांच्या मनामध्ये आहेत आणि त्याच्या सगळ्या कृतींच्या गतिशील नेतृत्व करणारे हे आपल्या बारामतीचा स्वाभिमान असणाऱ्या सन्माननीय दादांच्या शुभ हस्ते आपण या किटचं वाटप करतोय.